सुप्रीम कोर्टातील सुनावणीमुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच गरम झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सर्वच राजकीय पक्षांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत, तसेच प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. दरम्यान जिल्हा परिषद निवडणुका पुढे जाण्याची शक्यता राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केली आहे. जिल्हा परिषदेतील आरक्षणाबाबत कोर्टात सुरू असलेल्या प्रकरणाने निवडणूक लांबण्याची शक्यता अजित पवारांनी धाराशिव येथे बोलताना व्यक्त केली. जिल्हा परिषद निवडणूक पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या वकिलांनी ही माहिती दिल्याचे ajitpawar यांनी सांगितले. कोर्टात सुरू असलेल्या प्रकरणामुळे निवडणूक लांबणीवर जाऊ शकते असं ajitpawar यांनी म्हटलंय. नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणूक विविध कारणांमुळे लांबणीवर पडली आहे. जिल्हा परिषद निवडणूक कधी होणार यासाठी अनेक इच्छुक वेटिंगवर आहेत. मात्र पुन्हा एकदा निवडणूक लांबण्याची शक्यता वर्तवली जात असताना अजित पवारांनी यावर भाष्य करत ही माहिती दिली आहे.
नेहमी या जिल्ह्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्यावेळेस स्थापना झाली तेव्हापासून धाराशिव आत्ताचा आणि मागचा उस्मानाबाद ह्या जिल्ह्यांनी आम्हाला साथ दिलेली. त्याच्यामुळे खरं तर या महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या फेब्रुवारी दोन हजार बावीस ला व्हायला पाहिजे होता. बावीस नाही, तेवीस नाही, चोवीस नाही, पंचवीस, आता सव्वीस उजाड आहे. आज कुठल्या ना कुठल्या नवीन कार्यकर्त्याला, जुन्या कार्यकर्त्याला या निमित्तानं थांबावं लागलेलं आहे. अजूनही एक प्रश्न आहेच. मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाचा एक मॅटर आहे आणि त्या कोर्ट प्रकरणामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्या पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा अधिकार संविधानाने, घटनेने, कायद्याने हा न्यायालयाला दिलेला आहे. त्याच्याबद्दल बोलण्याचा मलाही अधिकार नाही, परंतु मला जे वकिलांनी सांगितलेलं आहे ते माझ्या नळदुर्गच्या जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न मी या निमित्तानं करतोय. येणारी निवडणूक ही सर्वार्थाने बाबांनो वेगळी निवडणूक आहे.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.